नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर तुमच्यापैकी जे कोणी दहावी पास झाले असतील आणि अकरावीमध्ये असतील किंवा आता अकरावीला ऍडमिशन घेणार असतील तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा आहे, कारण की तुमच्यासाठी एक नवीन स्कॉलरशिप घेऊन आलेलो आहे ज्यामध्ये तुम्हाला शिक्षणासाठी खूपच मदत होणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये त्या स्कॉलरशिपची सविस्तर माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या, कारण की असेच कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलला रोज येत असतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया कुठलाही टाइमपास न करता. तर मित्रांनो, या स्कॉलरशिपचं नाव आहे NextGen Edu scholarship programme दोन हजार पंचवीस सव्वीस आणि ही ईवाय ग्रुपची स्कॉलरशिप आहे. ईवाय ही कंपनी आहे आणि हा खूपच मोठा ग्रुप आहे. तर या ग्रुपकडून ही स्कॉलरशिप ऑफर केली जाते, ज्यामध्ये जे दहावी पास विद्यार्थी आहेत आणि जे अकरावीला आता ऍडमिशन घेणार आहेत किंवा ऍडमिशन घेतलेले आहे तर त्यांच्यासाठी पंधरा हजार रुपये आर्थिक मदत स्कॉलरशिप म्हणून दिली जाते, ज्यामुळे विद्यार्थ्यांना खूपच याचा फायदा होतो. तर या स्कॉलरशिपसाठी आता वयाची अट काय आहे, त्यानंतर यासाठी जी पात्रता आहे ती काय काय असणार आहे ते तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगून देतो. त्यानंतर डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतील ते पण तुम्हाला पुढे सांगतो. तर मित्रांनो, आता तुम्हाला मी या स्कॉलरशिपसाठी पात्रता सांगतो. यामध्ये पहिली पात्रता ती म्हणजे विद्यार्थी हा अकरावीमध्ये ऍडमिशन घेतलेला असावा, कुठल्याही प्रायव्हेट कॉलेजमध्ये, भारतामध्ये कुठेही ऍडमिशन घेतलेलं असेल तरी सुद्धा तुम्ही या स्कॉलरशिपसाठी अर्ज करू शकता जर तुम्ही अकरावीला ऍडमिशन घेतलेलं असेल तर. त्यानंतर दुसरी पात्रता आहे की तुम्हाला म्हणजे विद्यार्थ्याला दहावीमध्ये किमान साठ टक्के गुण आवश्यक आहेत. यानंतर तिसरी पात्रता आहे ती म्हणजे विद्यार्थ्याच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी पाहिजे. त्यानंतर विद्यार्थी हा कर्नाटका, दिल्ली एनसीआर, महाराष्ट्र, तेलंगणा, वेस्ट बेंगाल, केरला आणि तमिळनाडू यांचे जे या राज्याचे जे विद्यार्थी आहेत यांना प्रेफरन्स दिलं जाईल, म्हणजे यांना आधी प्राधान्य दिलं जाईल असं यामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे जे महाराष्ट्रातील विद्यार्थी त्यांना सुद्धा यामध्ये प्राधान्य दिलं जाणार आहे सर्वात आधी. तर मित्रांनो, ही होती या स्कॉलरशिपसाठी लागणारी पात्रता. आता या स्कॉलरशिपमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला पंधरा हजार रुपये स्कॉलरशिप मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्ही ही पंधरा हजार रुपयाची स्कॉलरशिप आहे ती फी, त्यानंतर पुस्तके, त्यानंतर तुमच्या स्टेशनरी प्रोजेक्टचं साहित्य, त्यानंतर कोचिंग, कोचिंगची फी यासारख्या गोष्टींसाठी तुम्ही खर्च करू शकता. आता या स्कॉलरशिपमध्ये तुमची सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे, तर यामध्ये सिलेक्शन प्रोसेस हे चार टप्प्यांमध्ये होईल. पहिलं तुमची प्राथमिक शॉर्टलिस्टिंग होईल, ज्यामध्ये तुम्ही जी माहिती दिलेली असेल, तुम्ही जे डॉक्युमेंट दिलेले असेल त्यावरून तुमची शॉर्टलिस्टिंग होईल. त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र तपासणी होईल, त्याचे पडताळणी होईल. त्यानंतर कागदपत्रामध्ये जे पास होतील त्यानंतर त्यांना पुढे दूरध्वनी म्हणजे टेलिफोनिक यांचा इंटरव्ह्यू होईल आणि टेलिफोनिक इंटरव्ह्यू झाल्यानंतर एक शेवटी फायनल मेरिट लिस्ट लागेल आणि त्यामध्ये जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला पंधरा हजार रुपये स्कॉलरशिप मिळेल, जी तुम्ही तुमच्या शिक्षणासाठी वापरू शकता. तर या स्कॉलरशिपसाठी ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख असणार आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, म्हणजे पुढच्या महिन्यात. तर या स्कॉलरशिपला तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डायरेक्ट लिंक दिलेली आहे आणि त्यावरच डायरेक्ट तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल की ऑनलाईन अर्ज कसा करायचा आणि कुठे करायचा आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च करा naukrivalaa dot com. Naukriwala dot com search केल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईट दिसेल आपली naukrivalaa म्हणून, त्यावर क्लिक करा. त्यामध्ये पोस्ट दिलेली आहे या ही जी स्कॉलरशिप आहे NextGen Edu scholarship programme याची पोस्ट दिलेली आहे, सविस्तर पोस्ट दिलेली आहे, सविस्तर माहिती दिलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. यामध्ये पात्रता, त्यानंतर अर्ज कुठे करायचा, अर्ज करायची शेवटची तारीख, अर्जाची लिंक, अर्ज कसा करायचा याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस सुद्धा खाली दिलेली ते बघू शकता तुम्ही.
तर अशा प्रकारे तुम्ही डायरेक्ट गुगलला जाऊन सर्च करू शकता naukrivalaa डॉट कॉम, तिथून सुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकतात म्हणजे या पोस्टवर. आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून सुद्धा जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. बाकी तुम्हाला या स्कॉलरशिपचे अजून काही प्रश्न असतील तर ते मला कॉमेंट करून विचारा, त्यांचे उत्तर तुम्हाला मी नक्कीच देईल. आणि अजून एक मित्रांनो, जर तुम्हाला मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करून जा आणि लाईक केल्यानंतर खाली हाईपचा ऑप्शन येतो कॉमेंटमध्येच, तर हाईप करायला अजिबात विसरू नका. जास्तीत जास्त हाईप करा आणि जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा शेअरच्या बटनवर क्लिक करून. आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून घ्या, म्हणजे जेव्हा आपण आपल्या व्हिडिओ चॅनलवर एक नवीन व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल, म्हणजे इतर कुठल्याही ठिकाणी बघायची गरज पडणार नाही. बाकी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.